मनसेचे ज्येष्ठ नेते prakash mahajan आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. काल सर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, मनसेच्या दृष्टीने हा निकाल निराशाजनक आहे, कसं पाहता या सगळ्याकडे, काय तुमचं विश्लेषण आहे?
नाही, अशा पद्धतीनं आम्हाला जनतेकडून प्रतिसाद मिळेल असं वाटलं नाही. पण आता शेवटी जनता आहे, तिनं जो निर्णय घेतला तो आपण शिरोधार्य मानला पाहिजे. आम्ही तो मानला आणि पुन्हा नव्या लढाईची सुरुवात करू. कुठली लढाई ही शेवट नसते जोपर्यंत तुम्ही हत्यार टाकत नाही. आम्ही हत्यार नाही टाकला.
तुमचा एकही उमेदवार निवडून आलेला नाहीये, उद्या पक्षाकडून बैठक देखील बोलावण्यात आली आहे.
हो, झालं असं असं फार मोठमोठ्या पक्षांच्या ह्याच्यात झाले, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात झाले, भारतीय जनता पक्षात झाले, काँग्रेसची वासाहत झालेली. त्याच्यामुळं असं घडतं की राजकीय पक्षाच्या आयुष्यात या सगळ्या गोष्टी घडत असतात.
बरोबर. निवडणुकीपूर्वीच मनसे अध्यक्ष Raj Thackeray म्हणालेले की राज्यात महायुतीचं सरकार येईल, Devendra Fadnavis मुख्यमंत्री बनतील आणि आम्ही त्यांच्या सोबत असू. आता कशी सोबत असाल?
सोबत असू म्हणजे सरकारमध्ये असलं पाहिजे असं नाही, वैयक्तिक संबंध आहेत. राजसाहेबांनी हेही सांगितलं होतं की शिवसेनेव्यतिरिक्त त्यांचे संबंध ज्या लोकांशी आले त्या स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, नितीन गडकरी यांची नावं घेतली, ते म्हणजे माझी जवळकी भाजपशी आहे आणि त्यांना तसा अंदाज आला असावा, कारण त्यांनी फार दिवस अगोदर त्यांनी ते भविष्य सांगितलं होतं की महायुतीचं सरकार येईल, भाजपचा मुख्यमंत्री येईल, त्यांनी सांगितलं होतं.
सर, एक दुसरा विषय असा आहे की आपल्याला पडलेली मतदानं किंवा न निवडून आलेले उमेदवार यामुळे पक्षचिन्ह असेल किंवा पक्षाची मान्यता असेल ती देखील धोक्यात येईल अशी चर्चा आहे.
पहा, चुनाव चिन्ह नया लेकिन नेता पुराना. Raj Thackeray हेच आमचं चिन्ह आहे, त्याच्यामुळे आम्हाला चिन्हाची फार काळजी वाटत.
बरं, खास करून सगळ्यांचं लक्ष लागलेलं ते म्हणजे माहीमच्या जागेकडे. अमित ठाकरे यांचा देखील पराभव झालेला आहे, कुठल्या गोष्टी कारणीभूत वाटतात याला?
कदाचित जनतेने आम्हाला स्वीकारलं नसेल, ज्या लोकांनी आम्हाला पाठिंबा द्यायचं कबूल केलं होतं जाहीर, त्यांच्या काही अडचणी आल्या, त्यांनी तो पाठिंबा दिला नाही आणि पराभव झाला. चला ठीक आहे, एका पराभवानं काही लढा थांबत नाही.
सर, पण दोन हजार एकोणीसला मनसेला जेवढी मतं माहीममध्ये मिळाली होती तेवढी देखील मतं यावेळेस मिळालेली नाही. आणि दुसरा भाग असा की भाजप तुमच्या सोबत होतं किंवा इतर फॅक्टर होते, मग त्या लोकांनी आपल्याला मदत केली नाही असं यातून दिसतंय.
पहा, मदत करणाऱ्यांनी मदत करायचं आश्वासन देऊन ते पाळलं नाही, त्यात आमचा दोष नाही ना, त्याच्यामुळे आम्हाला त्याचं काही वाईट वाटत नाही.
हा, बरोबर. सर, या सगळ्या निवडणुकीच्या आलेल्या निकालानंतर अशी पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे ते म्हणजे Uddhav Thackeray, Raj Thackeray एकत्र येणं, कारण तशा पद्धतीने संजय राऊत यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलंय की जे मराठीचा विचार करतात, महाराष्ट्र हिताची जी पक्ष आहेत त्यांनी एकत्र यावं किंवा एकत्र येण्याच्या दृष्टीने विचार करावा.
पहा, संजय राऊत हे मातोश्रीचे प्रवक्ते, शिवतीर्थाचे नाही.
शिवतीर्थाहून अशी कुठलीही बातमीला दुजोरा मिळाला नाही. शेवटी राजसाहेब हा पूर्ण निर्णय घेतील आणि राजसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
पण यापूर्वी राजकारणात आपण बघितलेलं आहे की तुमच्याकडून किंवा त्यांच्याकडून काही प्रयत्न,
आम्हीच त्या त्यांच्या म्हणण्यावर आम्ही टाळीसाठी हात पुढे केला होता, पण ते मातोश्रीच्या बाहेर येऊन त्यांनी टाळी दिलीच नाही. ती दोन हजार चौदाला राहून गेलो तसं. त्याच्यामुळं आमचं तोंड दुधानं नाही ताकाने सुद्धा पोळलंय, त्याच्यामुळं आम्ही पाणी फुंकून फुंकून पितो एवढंच मी म्हणेन.
बरं, पण हे दोन्ही भाऊ एकत्र यावे असं वाटतं का?
तर ते सर्वस्व दोघांचा प्रश्न आहे, तर आपण काय बोलू शकतो.
ठीक, धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकरचा मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.